राज्यात नगरपालिका निवडणुकीची घोषणा, 2 डिसेंबरला मतदान, 3 डिसेंबरला मतमोजणी. नमस्कार, चांगभलं न्यूजमध्ये आपले स्वागत. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या बिगुल अखेर वाजला आहे. राज्य निवडणूक आयोगाने एकूण 246 नगरपरिषद व 42 नगरपंचायतीच्या निवडणुकीची घोषणा केली असून आज दिनांक 4 नोव्हेंबरपासून आचारसंहिता लागू झाली आहे. राज्यातील सर्वच राजकीय पक्ष आता सज्ज झाले आहेत. स्थानिक पातळीवरील सत्तेचा ताबा मिळवण्यासाठी सर्वच पक्षांनी रणनीती आखण्यास सुरुवात केली आहे. निवडणुकीचे वेळापत्रक आहे पुढीलप्रमाणे: 10 नोव्हेंबर ते 17 नोव्हेंबर अर्ज दाखल करण्याची मुदत, 21 नोव्हेंबर अर्ज माघार घेण्याची शेवटचा दिवस, 2 डिसेंबर मतदान प्रक्रिया पार पडणार, 3 डिसेंबरला मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार. या निवडणुकामध्ये राज्यातील अनेक प्रमुख नगर परिषदामध्ये थेट लढती रंगण्याची शक्यता आहे. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा, पाणी पुरवठा आणि स्वच्छतेसारख्या मुद्द्यावरून उमेदवार मतदारांच्या दरवाजावर पोहोचणार आहेत. राज्यातील 246 नगरपरिषद व 42 नगरपंचायतीच्या निवडणूक राजकीय पक्षासाठी प्रतिष्ठेचा प्रश्न बनल्या असून निकालातून स्थानिक स्तरावरील जनतेच्या मनाचा कौल स्पष्ट होणार आहे. राज्याचे राजकीय तापमान आता निवडणूक रंगात. 2 डिसेंबरला होणारे मतदान कोणाचा ताबा ठरवेल याकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. अशाच बातम्यांसाठी आमच्यासोबत कनेक्ट रहा. चांगभलं न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व कमेंट्स करायला विसरू नका.